सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात रात्रीत मोठ्या घटना घडल्या आहेत. सोलापूर काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत धवलसिंह मोहिते पाटील यांची पुण्यात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस त्यांच्या मातोश्री पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील देखील उपस्थित होत्या. धवलसिंह मोहिते पाटील यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोलापूर जिल्ह्यात मोठा बळकटीचा हात मिळणार आहे. जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी संघटन बळकट करण्याच्या हेतूने हा प्रयत्न यशस्वी केल्याचं सांगितलं जात आहे. काही दिवसांपासून धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या संपर्कात होते, मात्र अखेरीस त्यांचा भाजप प्रवेश थांबला आणि त्यांनी राष्ट्रवादीच्या वाटेने जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान अकलूज नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्याने स्थानिक राजकारणात चुरस वाढली आहे. अशा पार्श्वभूमीवर मोहिते पाटील यांच्या प्रवेशामुळे अकलूजमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठे राजकीय बळ मिळणार आहे. धवलसिंह मोहिते पाटील व त्यांच्या मातोश्री पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्या पक्षप्रवेशाची अधिकृत घोषणा लवकरच होणार असून या प्रवेशामुळे अकलूज परिसरातील राजकारणात नवं समीकरण निर्माण होणार आहे.